सुद्धा कॅल्शियम कमकुवत झालं होतं आणि पूर्णपणे त्रास चालू होता. पण या फॅमिलीशी जोडल्यानंतर मला आता दुप्पट काम होत आहे शेतामध्ये. स्टॅमिना वाढल्यामुळे शेतातलं काम दुप्पट होऊन लवकर काम होत आहे शेतामध्ये.
हो. तर नक्की आपला स्टॅमिना बूस्ट होतो, एनर्जी पण आपली मेंटेन राहते आणि यामध्ये आपल्याला दिवसभर थकावट जाणवत नाही, कारण आपण आपल्या पेशींना आहार देत असतो. व्यक्तीला आपला जसं कॅलेंडरचं वय असतं तसं शरीरातील पेशींचं सुद्धा वय असतं आणि ते नक्की वय आपण मेंटेन करत असतो. सर सर आपण अजून काय धन्यवाद देताना कोणाला द्याल, काय सांगाल?
सर, या माझ्या ग्रेट वेलनेस कोच आणि रॉयल फिटनेस फॅमिलीला मी प्रथम धन्यवाद देतो. ज्यांनी ते सकस संतुलित आहार अपरेज ज्यांनी ते तयार केलेलं आहे त्यांना सुद्धा मी अगदी अंतःकरणातून हृदयापासून धन्यवाद देतो. हजारो लोकांच्या आरोग्यामध्ये बदल होत आहे. तर सध्या फॅमिलीमध्ये खेडेगावामध्ये चाळीस ते पन्नास आम्ही वजन आहेत, त्यांच्या सगळ्या फॅमिलीमध्ये माझा वैयक्तिक रिझल्ट आहे, पण आई वडिलांना सुद्धा चांगला रिझल्ट आलेला आहे.
हा.
लक्षात घ्या, आता वेळ कमी असल्यामुळे मी ते शेअर करू शकत नाही.
हो.
आई वडिलांना सगळ्यात मोठी मोठा रिझल्ट आले माझ्यापेक्षा.
सर खूप मोठं काम करत आहात सर. आपल्या आरोग्याबरोबर आपल्या कुटुंबाला आणि आपल्या आई बाबांना सुद्धा आपण आरोग्य देण्याचं उतरत्या वयामध्ये काम करत आहात. यापेक्षा पुण्याचं काम काहीच असू शकत नाही आणि मुलं किंवा मुलाचं कर्तव्य हे आपण पार पडत आहात, सोशल काम करत आहात. आपल्यासोबत इतका छान माहोल जमला होता, वर्कआउट करण्यासाठी ग्रुप जमा होता. आणि सर त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल, हे सर्व लोक कुठून जमले होते आपल्यासोबत?
सर, ही जी जमले लोक माझा रिझल्ट आल्यानंतर ही सगळी लोक जे जमलेले आहेत, मारुती तवले गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या गावामध्ये वेलनेस सेंटर सुरू केलं. दोन महिन्यापासून दोन महिन्यामध्ये मुलं सगळी तयार झाली आहेत.
हो.
टोटल एकशे दहा किलो आमचे सर्वजण वजन कॅल्क्युलेशन केलं, एकशे दहा किलो वजन कमी केले सगळ्या फॅमिली. सगळ्याच रिझल्ट अतिउत्तम आहेत, सर्वोत्कृष्ट रिझल्ट आहेत सगळ्यांचे.
So nice sir, so nice. खूप छान केमिस्ट्री पण जमली होती आपल्या सर्वांची, स्टेपिंग होती आणि सगळ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला व्हरायटी ऑफ स्टेप्स पाहायला मिळाल्या. सगळ्यांना घामाची आंघोळ घातली. इतका छान रिझल्ट शेअर केला सर. आपला जो प्रमोशनलचा व्हिडिओ होता, आपली लिंक कालपासून व्हायरल होत होती, उद्या आपण वर्कआउट गाईड करणार आहात. तर आपल्या त्या लिंकचा आम्ही व्हिडिओ पाहूनच खूप एक्सायटेड होतो, आम्हाला ह्या टीमला भेटायचं होतं आणि आपण खूप छान वर्कआउट गाईड केला सर. असेच हॅप्पी आणि हेल्दी राहा. खूप छान वाटलं, आपण आई बाबांना सुद्धा उत्तर त्या वयामध्ये आरोग्य देण्याचं काम करत आहात. तर धन्यवाद आपल्यासोबत बोलून आणि आपण नक्की नवीन पार्टिसिपंट सुद्धा गप्पा करणार आहोत. जाता जाता आपण काय सांगाल?
जाता जाता मी एवढंच सांगू शकतो की तुम्ही स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, तुमच्या डोळ्यावरती आत्मविश्वास ठेवा, तुमच्या कानावरती आत्मविश्वास ठेवा. तुमचे डोळे आणि कान हे तुमचे सगळ्यात मोठं तुमच्यामध्ये बदल घडवणार आहे. तुम्ही या रॉयल फिटनेसशी एकरूप व्हा. जोपर्यंत तुम्ही रॉयल फिटनेसशी एकरूप होत नाही तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट येणार नाही. आणि तुमचे जे वेलनेस कोच असतील त्या वेलनेस कोचचं मार्गदर्शन घ्या आणि स्वतःमध्ये बदल घडवा. जिद्द आणि चिकाटी आणि मेहनत या तीन गोष्टी सोबत ठेवा. विश्वास, स्वतःवरचा आत्मविश्वास वाढवा आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुमचं आयुष्य तर बदलणारच आहे आणि तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, मन प्रसन्न होणे ह्या गोष्टी सुद्धा येणार आहेत.